मंडळी, आज आपण बघणार आहोत पावसाळ्यात डासांमुळे होणारे 3 सर्वसामान्य आजार जे माणसाच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात आणि या रोगांचा वेळीच उपाय न केल्यास त्याचे गंभीर परिणामसुद्धा होऊ शकतात. पहिला आजार आहे dengue. याला सर्वसामान्यपणे dengue असं म्हणतात, पण याचा योग्य उच्चार dengue असा आहे. हा डासांमुळे होणारा एक आजार आहे. हा आजार झाल्यास खालीलप्रमाणे लक्षणं दिसून येतात. सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे खूप ताप येतो. त्यानंतर अंगावर पुरळ उठतात, प्रचंड डोकेदुखीचा त्रास होतो, शरीरातील प्लेटलेट्सची संख्या कमी होते, नाकातून किंवा हिरड्यांमधून रक्तस्राव होतो, अशक्तपणा येतो आणि कधीकधी चक्करसुद्धा येऊ शकते. dengue च्या डासाची उत्पत्ती स्वच्छ पाण्यामध्ये होते, त्यामुळे घरात किंवा आजूबाजूला पाणी साचू न देणे, आपलं घर आणि परिसर स्वच्छ ठेवणे, कीटकनाशकांचा वापर करणे, संपूर्ण शरीर झाकणारे कपडे घालणे, झोपताना मच्छरदाणीचा वापर करणे आणि शक्य असल्यास घराच्या खिडक्यांना जाळ्या बसवून घेणे हे उपाय आपण करू शकतो. दुसरा आजार आहे chikunguia. chikunguia हा प्रामुख्याने एअर कंडिशनर, रेफ्रिजरेटर, वनस्पती, भांडी आणि पाण्याच्या पाईप्समध्ये साचलेल्या पाण्यात उत्पत्ती झालेल्या डासांमुळे पसरतो. हा डास तुम्हाला दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेला चावू शकतो. ताप आणि तीव्र सांधेदुखी ही चिकुनगुनियाची सामान्यपणे लक्षणे दिसून येतात. त्याचबरोबर थकवा येणे, थंडी वाजून येणे, सांध्यांमध्ये सूज येणे, स्नायुदुखी, डोकेदुखी, मळमळ होणे तसंच अंगावर पुरळ उठणे ही सुद्धा लक्षणं चिकुनगुनियामध्ये दिसून येतात. चिकुनगुनियापासून बचाव करण्यासाठी सुद्धा डासांची उत्पत्ती रोखणे तसंच डासांपासून स्वतःचा बचाव करणे हेच दोन प्रमुख उपाय आहेत. त्यासाठी घरात किंवा आजूबाजूला पाणी साचू न देणे, आपलं घर आणि परिसर स्वच्छ ठेवणे, कीटकनाशकांचा वापर करणे हे उपाय करता येऊ शकतात. तसंच संपूर्ण शरीर झाकणारे कपडे घालणे, झोपताना मच्छरदाणीचा वापर करणे आणि शक्य असल्यास घराच्या खिडक्यांना जाळ्या बसवून घेणे हे उपाय आपण करू शकतो. तिसरा आजार आहे malaria. malaria हा पावसाळ्यात सर्वाधिक होणारा आजार आहे. malaria चा प्रादुर्भाव एका विशिष्ट प्रकारच्या मादी डासामुळे होतो. म्हणजे डासांची जी मादी असते ती चावली की malaria होऊ शकतो. ही मादी पाणी साचलेल्या भागात डासांची उत्पत्ती करते. malaria च्या सुरुवातीच्या लक्षणांमध्ये प्रामुख्याने ताप, थंडी वाजून येणे, डोकेदुखी, स्नायू दुखणे, थकवा, मळमळ, उलट्या आणि अतिसार यांचा समावेश होतो. तसंच इतर लक्षणांमध्ये घाम येणे, भूक न लागणे, पिवळी त्वचा किंवा डोळे पांढरे होणे, घसा खवखवणे, खोकला, श्वास घेण्यास त्रास होणे इत्यादींचा सुद्धा समावेश होतो. या आजारापासून बचाव करण्यासाठी सुद्धा घरातील पाण्याची टाकी किंवा पाणी साठवण्याची जागा वारंवार स्वच्छ करणे, आपलं घर आणि परिसर स्वच्छ ठेवणे हे malaria च्या डासांची उत्पत्ती रोखण्याचे उत्तम आणि सोपे मार्ग आहेत. पण मंडळी, आत्ता सांगितलेल्या तीनपैकी कुठल्याही आजाराची लक्षणं तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबियांमध्ये दिसून आल्यास त्वरित डॉक्टरकडे जा आणि योग्य तो इलाज करून घ्या. घरामध्ये इलाज करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरकडून इलाज करून घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद.